नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आली एकूण सत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा जात आहे एक एक चार लांब स्टेपल, आवक आली पाचशे नव्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आली एकशे अकरा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे ऐंशी रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे एकोणसत्तर रुपये. नंतरची बाजार समिती आहे अकोला जात आहे लोकल, आवक आली एकशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे अठ्ठ्याऐंशी रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे एकोणसत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे उमरेड जात आहे लोकल, आवक आली एक हजार एकशे चार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सहा हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे अज देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आली पाच हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा माडेली जात आहे लोकल, आवक आली नऊशे साठ क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार चारशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे नेर परसोपंत जात आहे लोकल, आवक आली चौवेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले पाच हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले पाच हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे काटोल जात आहे लोकल, आवक आली तीनशे शहात्तर क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे रुपये. नंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल, आवक आली दोन हजार चारशे नव्वद क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे पंधरा रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती, आवक आली पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आली तीन हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आली एक हजार चारशे पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आली दोन हजार दोनशे एक्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे रुपये. नंतरची बाजार समिती आहे वडवणी, आवक आली दोनशे पंचवीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे दहा रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे पंधरा रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे रुपये.
त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा जात आहे एक ए चार लांब स्टेपल. आवक आली आठशे सत्तेचाळीस क्विंटलची. किमान दर भेटले आहे पाच हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सहा हजार चारशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे चिमूर जात आहे एच चार मध्यम स्टेपल. आवक आली दोन हजार आठशे शहाण्णव क्विंटलची. किमान दर भेटले आहे सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले आहे सहा हजार सातशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सहा हजार सातशे एक रुपये. नंतरची बाजार समिती आहे पारशिवनी जात आहे एच चार मध्यम स्टेपल. आवक आली नऊशे क्विंटलची. किमान दर भेटले आहे सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले आहे सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे सहा हजार सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.